आजच्या युगात सोशल मीडियाने लोकांना पैसे कमवण्याचे नवीन मार्ग दाखवले आहेत. काही जण त्यांच्या कौशल्याने पैसे कमवत आहेत, तर काही जण विचित्र पद्धतींनी. पण अलीकडेच एका महिलेने सोशल मीडियावर पैसे कमवण्याचा इतका घृणास्पद मार्ग शेअर केला की ते ऐकून लोक थक्क झाले. ही महिला लोकांवर पॉटी करून पैसे कमवत आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. एवढंच नाही तर जर तिचं पोट खराब असेल तर तिला बोनस देखील मिळतो. या महिलेचं काल्पनिक नाव रिया असं आहे. ती परदेशात राहते. रियाने नुकतीच एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तिच्या या अनोख्या कमाईचा खुलासा केला. तिने सांगितलं की ती एक विशेष प्रकारची सेवा देते, ज्यामध्ये क्लायंट तिला पॉटीवर पैसे देतात. रियाच्या मते हे काम जितकं विचित्र आहे तितकंच फायदेशीर आहे. या एक वेळ सेवेसाठी लोक दोनशे डॉलर्स म्हणजे सुमारे सतरा हजार रुपये देतात. रियानं सांगितलं की ती एका महिन्यात दहा ते पंधरा ग्राहकांना सेवा देते, ज्यामुळे तिचं उत्पन्न लाखोंमध्ये पोहोचतं. रिया पुढे म्हणाली की या कामात अनेक आव्हानं आहेत. सर्वात मोठं आव्हान म्हणजे समाजाचा दृष्टिकोन. लोक ते घाणेरडे आणि अनैतिक मानतात. याशिवाय या कामासाठी तिला तिच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागते. कोणत्याही आरोग्य समस्या टाळण्यासाठी रिया नियमित वैद्यकीय तपासणी करते. यासोबतच ती तिच्या क्लायंटकडून स्वच्छता आणि गोपनीयतेची अट देखील ठेवते. रिया म्हणते की हे सर्व एका खास प्रकारच्या फेटिशशी संबंधित आहे, जे काही लोकांमध्ये आढळतं. सोशल मीडियावर अशी मागणी पाहून तिने हा व्यवसाय सुरू केला. तिने एक वेबसाईट तयार केली जिथं क्लायंट तिच्याशी संपर्क साधतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जर रियाला पोटात त्रास होत असेल आणि ती सेवेदरम्यान भरपूर पॉटी बाहेर टाकत असेल तर क्लायंट तिला अतिरिक्त बोनस देतात. रिया म्हणते, पोट खराब असणं म्हणजे माझ्यासाठी लॉटरी जिंकण्यासारखं आहे.